आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीचं मिरचू. मुगाच्या डाळीचं मिरचू बघा आता कसं बनवायचं ते. आता मी इथं घेतलेली मुगाची डाळ, इथं घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, त्याच्यानंतर इथं घेतलेले आहे लसूण 2-4 पाकोळ्या, इथे हिरव्या मिरच्या तुम्हाला जशा लागेल तशा तुम्ही तिखट घेऊ शकता. इथं घेतला कांदा, इथं मोहरी आणि जिरे. आता आपल्याला काय करायचं, खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण कुटून घ्यायचा, चांगला बारीक छान कुटून घ्यायचा. इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. पाणी गरम करून घ्यायचं भाज्यांना. इथं कुटून घेतलं मी बघा, हिरवी मिरची लसूण कुटून घेतला आहे छान बारीक. इथं कांदा कापून घेतला, हा कडा इथं कढई ठेवली, तेल पण टाकलं, गरम झालं. आता मोहरी जिरं टाकलं छान, कांदा टाकला बघा, कांदा टाकला बारीक छान बारीक कापून घ्यायचा चांगला. आता हे छान भाजू द्यायचा, गवाळा गवाळा भाजायचा, लय काळपट बी नाही भाजायचा, काळसर छान बारीक गॅस करूनच भाजायचा, मोठ्या गॅसवर नाही भाजायचा. असा बारीक गॅस करून छान कांदा भाजून घ्यायचा गवाळा गवाळा छान मस्त लाल लाल. आणि आता ते कुटल्याला टाकलं मी, लसूण हिरवी मिरची कुटून घेतली ते टाकलं. आता हे छान हलवून घ्या, असं परतून घ्या छान नादर. आता टाकायची आपल्याला हळद आणि मीठ. हळद मीठ टाकली मी, त्याला पण असं छान परतून घ्या. गॅस मोठा करायचंच नाही, गॅस घाईघाईमध्ये जरी केला ना ते करपून जातं, असं गवळ गवळ भाजतं छान, चव बी चांगली लागती. आता टाकायचे आपल्याला पाणी गरम केलेलं, पाणी गरम करून टाकलं. आता आपल्याला काय करायचं, हे ना दुसऱ्या कढईत काढून घ्यायचं आहे, कारण त्याच्यातनं जास्त काळ्या भाज्या दिसतात. हिरव्या मिरचीची भाजी आहे ना, हां, त्याच्यातनं कढईत घेतलं मी ओतून. आता हे आपल्याला कढई आता चांगली धुवून घ्यायची, अजून गरम पाणी टाकून त्याच्यात ते तेल तेल राहिलेलं मग ह्याच्यात निघून येतं पाणी टाकून धुवून घेतल्यावर. आता आपल्याला टाकायची याच्यामध्ये पाक कसं झालं तर असं मुगाच्या डाळीचं हिरवं मिरचू खूप चांगलं लागत आहे, चालू चालूमध्ये बनवायचं. आता मुगाची डाळ टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये. मुगाची डाळ टाकली ना थोडं राहू द्यायचं, 10-15 मिनटं शिजू द्यायचं आणि नंतर आपल्याला मुगाचं कूट टाकायचं, शेंगदाण्याचं. शेंगदाण्याचं कूट नंतर थोड्या वेळाने टाकलं तरी चालतं, लगेच नाही टाकायचं. आता इथं चांगलं शिजायला लागली आहे, खूप चांगलं लागतं मुगाचं मिरचू, मुगाच्या डाळीचं मिरचू ह्याला म्हणते तर. बघा आता मुगाच्या डाळीचं.